नमस्कार, मेट्रो न्यूज धाराशिवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी सुवर्णा कट्टीमनी. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
खरीप दोन हजार तेवीसच्या पीक विमा मिळताना केंद्र सरकारच्या एका परिपत्रकामुळे शेतकऱ्यांना फटका बसला आहे. याविरोधात राज्य तक्रार निवारण समितीकडे याचिका दाखल केल्यानंतर कृषी विभागाच्या सचिवांनी पंचवीस जून रोजी बैठक आयोजित केली होती, पण ही बैठक रद्द झाल्यामुळे आमदार कैलास पाटील व विमा अभ्यासक अनिल जगताप यांनी सचिव श्रीमती व्ही राधा यांची भेट घेतली. आता ही बैठक चार जुलै रोजी होणार असल्याची माहिती आमदार कैलास पाटील यांनी दिली आहे. पीक विमा अभ्यासक अनिल जगताप व आमदार कैलास पाटील यांनी दहा जून रोजी केंद्र शासनाने काढलेल्या तीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या परिपत्रकाविरुद्ध प्रशासनाला जाब विचारला होता. राज्यातील शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाबाबत राज्य तक्रार निवारण समितीकडे याचिका दाखल केली. या परिपत्रकामुळे महाराष्ट्रातील पंचाहत्तर टक्के शेतकऱ्याचे नुकसान होत असून सरसकट नुकसान भरपाईपासून शेतकरी वंचित राहत आहे.
मेट्रो न्यूज धाराशिवच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.